नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहत आहे. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी तालखेड जिल्हा परिषद गणातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार श्री आप्पा उजगरे यांच्याशी या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि एकंदरीत त्यांच्या सामाजिक कार्याचा, राजकीय जीवनाचा आणि प्रवासाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग, नमस्कार आप्पा.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
उजगरे मल्हारी सावळाराम उर्फ आप्पा.
मला सांगा आप्पा, आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात कुठून झाली?
माझी राजकीय जीवनाची सुरुवात चळवळीतून झाली. मी सुरुवातीला बाबुराव पोटभरे यांच्या बरोबर बरेच दिवस काम केलं. नंतर मोहनरावजी जगताप यांच्या माध्यमातून बरेच सामाजिक कामं, ग्रामपंचायतचे कामं. मी आज 25 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये रेग्युलर आहे आणि मोहनराव जगताप सभापती झाल्यानंतर गावातील पूर्ण रस्ते, रोड, रस्ते, पाण्याची टाकी, पूर्ण गाव दलित वस्तीतील पूर्ण कामे, समाज मंदिर हे असे काम पूर्ण गावातील पूर्ण त्यांच्या माध्यमातून केलेले आहेत.
आता एकंदरीत आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात, तर आपल्याला प्रतिसाद कसा आहे?
आता भेटीगाठीहून तर सर्व समाजातून आपल्याला प्रतिसाद आहे. कुठल्याही समाजाशी असा संपर्क माझा रेग्युलर आहे. एक 20-25 वर्षापासून माझा कम्प्लिटली संपर्क येतो जनतेशी. खालच्या ज्या चिंच गावांपासून ते तालखेडच्या शेवटच्या डुब्या माजऱ्यापर्यंत माझा संपर्क येतो. कारण आमचं मध्य भागात गाव असल्यामुळे येणारे जाणाऱ्या रेग्युलर संपर्क आहे आणि जनतेशी बी मोहनराव जगताप यांच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून माझा रेग्युलर संपर्क येतो.
आता आपण काय विजन घेऊन या ठिकाणी या जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहात किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीनंतर आपलं काय विजन असेल?
की आमच्या सर्कलमध्ये आतापर्यंत आले, बाहेरचेच उमेदवार आले गेले. माझी एक इच्छा आहे की मला जनतेने सहकार्य करावा आणि मी आका सर्कलचा विकास करण्याचे प्रयत्न 100% करणार.
मला सांगा आता नेमकं तुमचं काय विजन असणार आहे जिल्हा परिषद गणासाठी?
25 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये सहकार्य मोहनदादाच्या माध्यमातून केलेला आहे आणि जिल्हा परिषद गणासाठी बी मोहनदादाच्या माध्यमातून मी सुधारण्याचे प्रयत्न 100% करणार.
बरं, आता काय तिकिटाचं काय एकंदरीत चर्चा वगैरे?
तिकिटाचं मी सक्रिय आहे आणि मी प्रबळ आहे, माझा दावा आहे आणि मला तिकीट भेटेल अशी माझी 100% खात्री आहे. बोलणं झालंय आमचं.
आता एकंदरीत तुमची तयारी कशी या निवडणुकीत उतरण्यासाठी?
मी पूर्ण ताकदीनिशी उतरणार. सर्व स्तरातून मला पाठिंबा आहे आणि मी कुठला विचार न करता सगळा ताकदीशी उतरणार.
आणि आता तुमचं मतदारसंघासाठी किंवा या जिल्हा परिषद गणातून आपण निवडणूक लढवू इच्छितात, तर तुमचं विजन काय असणार आहे?
विजन माझं पूर्ण सर्कलचा विकासाचं विजन आहे माझ्यासमोर. रस्ते, पाणी पूर्ण गावाशी आणि जे शाळेचे काही गैरसोयी आहेत तर त्यांचं सुद्धा मी त्याच्यावर पण लक्ष देणार.
तर मित्रांनो, हे होते तालखेड जिल्हा परिषद गणातून इच्छुक उमेदवार आप्पासाहेब उजगरे. आपल्याशी आपण बोललात, चर्चा केली, त्याबद्दल आपले धन्यवाद. कॅमेरामॅन ओम मोरेसह मी Rayat warta न्यूज, हरकी लिमगाव.